नमस्कार, मी Deven Kadam आणि तुम्हा सर्वांना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, देवेन, मदर्स डे आहे, सो तुझं आणि आईचं रिलेशन कसं आहे, काय सांगशील त्याबद्दल?
हां, माझं आणि आईचं रिलेशन म्हणजे प्रत्येक मुलाचं आणि त्याच्या आईचं जसं असतं तसंच आहे. खूप स्पेशल आहे माझी मॉम माझ्यासाठी आणि सतत तिची आठवण येत असते मला. माझ्या करिअरसाठी ती नेहमीच अ, माझ्याबरोबर उभी होती होतीच म्हणजे. आणि आत्ता जेव्हा मी करतोय काम तर ती खूप खूप आनंदात आहे. ती रोज शो बघते, रोज तिची आठवण येते, रोज मी तिला म्हणजे मालिकेच्या अ, माध्यमातून तिला भेटतोय. So she is happy.
अ, अशी कुठली एखादी गोष्ट आहे जी म्हणजे लहानपणी आपण सगळेच आईचा मार खात असतो, कुठल्या गोष्टीवरून सगळ्यात जास्त मार खाल्ले असतील?
मी लहानपणी मी खूप हट्ट, म्हणजे आत्ताही आहे, मी खूप हट्ट करायचो. <coughs> सो जेव्हा जेव्हा मी हट्ट करायचो तेव्हा माझी आई मला मस्त एक दोन असं लाडात मारायची आणि ते मारल्यानंतर अ, मी अ, मग माझा दुसरा हट्ट सुरू व्हायचा की मी जेवायचो नाही. तर आई मला प्रेमाने म्हणजे सॉरी म्हणून हे करून मग हळूहळू जेवायला खाऊ घालायची.
ओके, आता कामानिमित्त तू लांब असतोस, तुला आईची आठवण साहजिकच येईल, पण अशी कुठली गोष्ट आहे की ज्या वेळेला असं वाटतं की आई आता आपल्यासोबत हवी होती?
रोजच वाटतात ॲक्च्युली, म्हणजे इथून मी शूटवरून घरी गेलो की मला रोजच वाटतं की आई हवी, रोज भेटायला हवं, पण कामामुळे ते नाही शक्य. सो मी आईशी व्हिडिओ कॉलवर बोलतो किंवा ती ज- जेव्हा वेळ मिळेल मला तिला कॉल करत असतो.
लहानपणी असा कुठला हट्ट तू केलायस की बाबांनी पूर्ण नाही केलाय, ते आईने पूर्ण केलं?
<laughs> बऱ्याच गोष्टी आहेत अशा, पण आता स- आईने पूर्ण केलं असं.
येस.
लहानपणी नाही, पण आता ॲक्टर बनण्याचा हट्ट अ, मी केलाच होता. सो आईने त्या माझ्या डिसिजनला मला साथ दिली आणि नेहमीच ती माझी हेल्प करत राहिली. म्हणजे करतेच हेल्प, हेल्प नाही म्हणता येणार, म्हणजे ती माझ्याबरोबरच राहिली माझ्या डिसिजन बरोबर.
आपण हट्ट करतोच आणि आई वडील आपले पूर्ण करतात हट्ट, पण मोठा पण कमवायला लागलास, आईला पहिलं गिफ्ट काय दिलं होतंस?
नाही, मी अजून आईला पहिलं गिफ्ट दिलेलं नाही आहे, कारण मला जे घ्यायचं आहे ते माझ्या बजेटमध्ये नाही आहे. सो मी त्यासाठी पैसे जमवणार आहे आणि एक छान गिफ्ट तिला सरप्राईज देणार आहे.
तरी काय असणार आहे ते गिफ्ट?
नाही नाही, ते सरप्राईज आहे, कारण की तिला कळलं तर मग ती मला नाही घेऊ देणार. म्हणजे तसं म्हणजे स्पेसिफिकली सांगायला म्हणजे नेहमीच तिने सपोर्ट केला आहे असं. म्हणजे जसं मी खूप हट्टी आहे तर मी बऱ्याच गोष्टींचा हट्ट करायचो. असं बाबा मला ओरडायचे, पण आई म्हणजे आईच्या पद्धतीने तो माझा हट्ट पूर्ण करायची. सो अशा खूप आठवणी आहेत, ते असं स्पेसिफिक मला आता आठवत नाही आहे. ॲक्च्युली बोर्डिंग स्कूलला शिकल्यामुळे काय आलं की आई बाबा नेहमीच लांब राहायचे माझ्यापासून. सो येस, पॅरेंट्स डेला आई बाबा यायचे तेव्हा भेटायला व्हायचं आणि मग काही कंप्लेंट्स असतील तर मी त्या आईला सांगायचो शांततेत की बाबांना न कळू देता किंवा मला बोर्डिंग स्कूलला नाही राहायचं आहे असं मी आईला कानात सांगायचो की आई मला घेऊन चल, मला नाही राहायचं. सो असं आहे.
आईला कुठलं सॉन्ग डेडिकेट करशील तू?
माझ्यासाठी तर तुझ में रब दिखता है, तेच तिच्यासाठी नेहमी <clears throat> तेच गाणं मी तिचा फोटो वगैरे बघितला की तेच गाणं माझ्या मनात येतं.
दोन.
सो मी कधी कधी स्टोरीज टाकत असतो त्या गाण्याच्या.